कशेळी घाटाच्या नंतर आलेला हा कशेळी समुद्रकिनारा अशी अतिशय देखणा आणि सुंदर सनसेट पॉईंट व्ह्यू आहे ते आणि पाहण्यासारखा आहे. हा उंच डोंगराचा कडा, त्यावर मी उभा आहे. तुम्ही पाहू शकता खाली डोंगर आणि त्याला पसरलेला हा समुद्रकिनारा, वनराजीचा भाग, कशेळीचा डोंगर. सूर्याची प्रतिबिंब पाण्यावर सोन्यासारखी मुलामा देत आहेत आणि खाली समुद्र धडकतो त्या कशेळीच्या पायथ्याशी.